नमस्कार भावांनो बहिणींनो, पहा कसे गरम गरम छोले भटुरे बनवलेत. तुमचा भासा मस्त तळायला लागलाय. पहा, हरसून बनवलेत भटुरे येत नाही.
हा, तर चलो, तर गाई आता आम्ही जेवायला बसायला लागलो.
छकू, चाकू कसा आणलाय म्या?
वैसून आज मस्त छोले भटुरे बनवले आहे ना.
चाकू कसा वाटला मी आणलेला?
मला काऊन दाखवायला लागली बाबा तू चाकू?
कसा वाटलाय? मस्त चर चर कापल्या जाते मस्त, काही पण नाही.
मला चाकूला भेव वाटतं.
लिंबू द्यायचं डबल.
चल बघ.
या भावांनो बहिणींनो, जेवायला तुम्ही पण.
तर या गाईत जेवायला आता आम्ही जेवण करतो. मस्त वैसून बनवले आज.
लेकरायनं करेल जेवण, त्यायला भुका लागल्या होत्या, तर आम्ही दोघंच राहिलो जेवायचं. ते काय हेडोत येत नाही हाय ना लेकर. एकदम भारी बनले. हो.
नाही, मजा आली. कोण बनवले? हा,
काय कोण बनवलं? काय बनवलं?
अरे तो बनवले का? हा, तर काय लय मजा आली, एकदम मस्त झाले, टेस्टी, फर्स्ट क्लास लगे.
आवडलं का? चांगलं असलं तर चांगलं म्हणते ते, खरं म्हणायला लागले चांगलं झाले म्हणून.
<laughs>
हाय ना शकू? शकू तर म्हणे मला लय मजा आली म्हणे जेवण करायला आज. एकदम भारी.
तुला आवडली का? हा,
रेसिपी दाखवायची होती पण पाण्याची मोटर बिघडली तर पाण्याची घाई आहे, ती बसून घ्यायची आता. त्याच्यामुळे मला लय टेन्शन आहे थोड्या दिवस आता.
बसवली नाही आणखीन ती?
पैसे जमा केलेत पण अजून बसवली नाही.
कस काय?
काय माहिती,
मग तू म्हणली नाही का, विचारलं नाही का? पैसे जमा झाले का सगळ्याचे?
मी गेलेच नाही. काय माहिती
हा,
जमा झाले की नाही ते नाही माहिती मला.
मग
शकून कपडे धुतले आणि मी हे जेवण बनवलं.
बाईला विचारत होतो ना.
आणि आता मला रेसिपी टाकायची होती याची. एक ते एक पाण्यावाला किती उशिरा आला. दर दिवस जार घेतो म्हणून पाणी राहते. 12:30च्या पुढे एकच वाजलाय पाण्याला. पण ते तरी बरं आहे, तुम्ही दर दिवस जार घेता म्हणून आपल्याला पाणी राहते.
काय
हे टाके भरलेत ना पावसानं.
तू आम्हाला फोन केला, मग डबल फोन करायचा ना मला की नाही आले म्हणून.
मी विसरली होती हे नांदानं याच्या बनवायच्या, म्हणून झालं मग तसं.
ते विसरलं नव्हता तर मी तीनदा चारदा आज गाडी भरून आणली.
जेवती छकू माझ्यासोबत डबल काव ना?
लय पोट भरलं आता.
तुम्हाला लय खाऊ वाटू लागले ना.
काय?
छोले भटुरे खायला मजा आलती का?
हाव.
हाव. मम्मीला हैराण करायला मजा वाटती तुम्हाला. मस्त त्यानं पोटभर जेवण केले ना. आज लेकरं आधीच जेवले होते दाजी, मग दाजी सोबत मग मी जेवले.
मी तो असं केस वाढू देईन मी असं.
दर दिवस सोबतच जेवतो म्हणा, पण मग त्याला म्हणलं चला आपण हिडो काढू म्हणलं जेवणाचा. छोले भटुरे बनवले होते तर हरसूच्या पप्पानं 3 मिनिटाचाच काढू द्याला म्हणे, बस झाला म्हणे. जेवताना मग सगळे पाहणारे बोर होतेत म्हणे, ते एवढा कशाला जेवताना काढायचा आहे म्हणे. आणि झोपले होते मी, जेवण केलं आणि जे झोपले म्हणून डोळे सुजलेत लय, झोपले मी. मग छकू म्हणे मम्मी उठ आता कवरक झोपती. मग आज काय चहा नाही प्याला हाय छकू, आपण संध्याकाळचा चहा पण नाही प्याला ना.
कधी बरोबर तुम्हाला पाहिजे कपडा कस
मी झोपले म्हणजे मग छकून काही चहा नाही बनवला, तिनं उठवलं मला. आता थोडासा डाळ भात बनवलाय, आपलं जेवण बनलंय आता. आणि ठेसा वाटला, छोले भटुरे बनवले होते तर मग म्हणलं मग इच्छा होती मोठा एवढं बनवायचा आणि रेसिपी पण टाकायची इच्छा होती, पण नाही बनवणं झालं. किती म्हणते मी बनवता बनवता टाकीन टाकीन टाकीन, पण वेळच भेटत नाही. पटपट स्वयंपाक पाणी करून घेतला, मग जेवणं गिवणं केले. आज लेकरं लगे एवढी तारीफ करू लागले म्हणे मम्मी आम्हाला लय आवडले म्हणे जेवण. त्याच्या आवडीचं जेवण बनलं होतं छोले भटुरे, तर मग ते म्हणजे आम्हाला लयच आवडले. आता थोडासा राया कमी पडू लागला आपल्याला, 3 मिनिटाचाच काढला होता. तर मग म्हणलं आता रात्रीच्याच टायमाला काढून घ्यावं, म्हणजे सकाळची घाई लय राहते. आता स्वयंपाक झालाय, आता काय टेन्शन नाही तुमच्या ताईला. छकूच्या तोंडातलं आलं तिला बनवायची मॅगी, तर ती म्हणती कांदा टमाटर काहीच टाकू नको मॅगीत, मला साधी मॅगी बनवून दे म्हणे. असं पण मला खाता येईना म्हणे मम्मी, तर मला मॅगी बनवून दे, तर गरम गरम थोडीशी बनवू दे. आणि भूक नाही मला आता, मला काही जेवण करायचं नाही, म्हणजे जेवण करून झोपले तर उठलेच नाही मी लवकर, असं झालं. मग त्याच्यामुळं मग मी काय आज जेवण नाही करायचं आता, मला भूक नाही. आणि आज काय मी चहा नाही प्याला तर छकू काय बनवत नाही चहा म्हणे, नको म्हणे मम्मी तू नाही प्याला तर मला काय पिऊ वाटत नाही. सगळे भांडे गिंडे घासून बसेले आता तुमची ताई, रात्रीचा टाईम आहे. आता लेकरायचे जेवण राहिलेत, पण म्हणलं घ्यावा आता आपण आधी स्वयंपाक पाणी करून घ्यावं म्हणलं. मग तसाच कटाळा केला तर कटाळाच होतोय म्हणलं. न छकू काय मग नाही म्हणती, तिला बरं वाटेना आणि ती काय एवढं स्वयंपाक करत नाही, मग त्याच्यामुळं मग म्हणलं जाऊ द्या आता. आणि ती नाही लेकरायचं कसं असतंय, आणि थंड वातावरण झालंय तर दुपारा एकदा झोपलं ना उठूच वाटत नाही. जेच दुपारा झोपले तरी पण 4 वाजता झोपले तर 7 वाजता छकून मला उठवलं, म्हणे उठ म्हणे मम्मी आता कवरक झोपती. तर काल तर काय झालं, काल मी झोपले, याचे पप्पा गेले. किती वाजता गेले ते छकू पप्पा काल? 6 आलं ना, 6 वाजता गेले ते. आणि पणगावर थंडी हवा लागू लागली थंड, तर मग मला मी अंग टाकलं, म्हणलं आता आपण थोडंसं अंग टाकावं. रात्रीच्या टायमाला भैया जाईल होता बाहेर. 9 वाजता मला छकून म्हणजे तिनं मला लय आवाज दिले काल पण म्हणते, काल पण तिनं लय आवाज दिला. मग भैयान दरवाजा वाजवला तर 9 वाजले होते घडीमध्ये रात्रीचे. पण ते तरी बरं होतं, छकून पीठ भिजवलं, तिनं तयारी केली ती. आणि मी झोपले म्हणते तर तिनं मला एवढं उठवलं एवढं उठवलं, उठ मम्मी उठ मम्मी, पण मी काय उठलेच नाही. ती म्हणे मम्मी तुला लय उठवलं म्हणे, तू काय उठली नाही म्हणे. तर पण मग तिनं तिच्या पप्पाला ते खातेत गुजराती भाकर, तर मग भाकरीचं पीठ भिजवलं तिनं, पोळ्याचं पीठ भिजवून ठेवलं, तर मग तिनंच पोळ्या केल्या रात्री पण. आणि मग मी थोडी बटाट्याची भाजी बनवली. आता दाजी काय तुमची बटाट्याची भाजी खात नाही, पण उशीर झालता. पण मी काय मग त्याला पण नाही सांगितलं मला झोप लागली म्हणून, चेव नाही आला, छकून लय उठवलं म्हणते. भैयान दरवाजा वाजवला तर मी यायला धुंडू लागले, अरे मै लेकरं कुठे गेलेत, हे तर माझ्याजवळ झोपेला असतेत म्हणलं, मी एकटीच कसं काय पणगावर आहे म्हणलं, मै लेकरं कुठे गेलेत. पाहते तर रात्रीचा टाईम आणि मला वाटत आहे मी सकाळच हे छकू, म्हणजे मला वाटू लागलं, काय वाटलं मला, मी रात्रीची झोपले तर सकाळच झाली असं वाटलं मला, एवढी झोपले मी काल. मग भैयान दरवाजा वाजवला ते तरी बरं झालं, छकू काय उठवत नव्हती, ती म्हणे मी लय उठवलंय मम्मी तुला. मग तिथून पुढं उठले आणि बटाट्याची भाजी बनवली थोडीशी. आणि मग दाजी आले तर दाजी म्हणे मग काय इच्छा नाही म्हणे जेवायची, त्यानं काय कोरभर पोळी खाल्ली म्हणे, जेव वाटाणा, पण त्यानं बदाम शेक आणलं होतं तर लेकरायनं तेच पेलं. आणि मग रात्रीची भाजी तशीच कचऱ्यात टाकून द्यावं लागली, कोणीच नाही जेवलं रात्री. जेवण बनवा, कधी कधी लेकरं जेवण करत नाही, असेच फेकून द्यावं लागते, लेकरं काय ऐकत नाही, जेवण घ्या म्हणलं तर. आणि आता मी दुपारा एकदा झोपले तर लय झोप यायला लागली. चला भावांनो बहिणींनो, आपला होईन हिडो मोठा, आता मी करते हिडो बंद. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हिडोमध्ये.